नमस्कार. 9 to 12th सर्व वर्गांसाठी रिपोर्ट रायटिंग. विषय आहे महात्मा फुले जयंती उत्साहात पार पडली. तुम्हाला इथे डेट लिहायचं आहे, कॉलेजचं नाव लिहायचं आहे, गाव लिहायचं आहे. त्याचप्रमाणे इथे सुद्धा कॉलेजचं नाव लिहायचं आहे आणि त्यापुढे लिहायचं आहे महात्मा फुले जयंती उत्साहात पार पडली. वर विषय दिलाय तोच इथे लिहायचा आहे. आता या ठिकाणी महाविद्यालयातर्फे, मग त्यात महाविद्यालयाचं नाव लिहायचं आहे किंवा शाळेचं नाव लिहायचं आहे. सांस्कृतिक समिती व राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या सहकार्याने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती प्राध्यापक वर्ग व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत आनंदाने पार पडली. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या अतिशय महत्त्वपूर्ण योगदानाचे महत्त्व प्रमुख पाहुण्या ज्या कोणी बोलावल्या असतील, पाहुणे बोलावले असतील, त्यांचं नाव इथे लिहायचं आहे. मी लिहिलंय डॉक्टर अलका बडगे यांनी सांगितले. कार्यक्रमाचे आयोजक राष्ट्रीय सेवा योजनेच्या कार्यक्रमाधिकारी व उत्साही प्राध्यापकांनी महात्मा फुले यांना अभिवादन केले. कॉलेजचे प्रिन्सिपॉल, आता जे कोणी तुमच्या शाळेचे मुख्याध्यापक आहेत किंवा कॉलेजचे प्रिन्सिपल आहे त्यांचं नाव तुम्ही इथे लिहायचं आहे. कॉलेजचे प्रिन्सिपॉल इथे नाव लिहायचं आहे त्यांचं, यांच्या हस्ते महात्मा फुले यांच्या प्रतिमेस हार घालून अभिवादन केले. काही उत्साही विद्यार्थ्यांनी, काही इंटरेस्टेड विद्यार्थी असतात की नाही स्टुडंट, ते अगदी मन लावून प्रत्येक कार्यक्रमामध्ये भाग घेतात. मग काही उत्साही विद्यार्थ्यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनपटावर आपले विचार मांडले. कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता सांस्कृतिक समिती व राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यकर्ते व विद्यार्थ्यांनी सहकार्य केले. एवढं छान तुम्ही रिपोर्ट रायटिंग करायचं आहे. प्रत्येक विषय वेगवेगळे नवीन नवीन तुम्हाला पेपरमध्ये किंवा स्कूलमध्ये किंवा प्रिलिममध्ये देण्यात येतात. 12वीच्या विद्यार्थ्यांच्या प्रिलिममध्ये देण्यात येतात. तेव्हा सो या पद्धतीचं रिपोर्ट रायटिंग करायचं आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा.